तर आज मी बनवते मेथीची भाजी. मस्तपैकी लय दिवसातून मेथीची भाजी मिळाली, खूपच छान आहे आणि चांगली निवडून पण घेतले, धुवून घेतले, त्याच्यामुळं अशी झाली. मीठ टाकून घेतलं होतं, पाच मिनटं झालं, त्याच्यामुळे ही अशी पानं घाण झाली, घाण म्हणजे सुरतकले ते जरा चांगले धुतल्यामुळं. तर चला तर मग आता मी मेथीची भाजी बनवते आता. तर त्यासाठी मी थोडा लसूण आणि मिरची घेतली आहे, बाकी काय घेतलेलं नाही, शेंगदाण्याचं कूट. तर या दोन्ही साहित्यातच मी आता मेथीची भाजी आता झटकीपट आता बनवून दाखवते. तर इकडे मी गॅस चालू केला आहे, कढई पण ठेवल्या. तर मला पाहिजे तेवढं आता मी तेल ओतून घेते. तर तेल पण चांगलं आता तापलंय. झटकीपट बनवते मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवायला टाईम लागत नाही, पट दिसणं होऊन जाते. तर आता थोडं जिरं टाकून घेतलं. जिरं टाकलं की लगेच मिरच्या टाकून घेते. लसूण नाही टाकायचा, मिरची टाकायची. तर मिरची मी पहिल्यांदा टाकल्या, चांगले तेलात आता तळून दिली मिरची. तर आता लसूण टाकून घेते. लसूण पण चांगला लाल भडक होईपर्यंत भाजून घेते चांगला तळून. जितका खरपूस चांगला तळून घेते भाजी पण छान लागते मस्तपैकी. मस्तपैकी लसूण चांगला तळून घेतला तर कोणी शेंगदाण्याचं कूट टाकतं, मी सुद्धा टाकते शेंगदाण्याचं कूट, पण आज मी काय शेंगदाण्याचं कूट टाकलेलं नाही. मला आज लसूण आणि मिरचीचंच फक्त भाजी करायची आहे आज. तर मटकीची डाळ, मुगाची डाळ ते सुद्धा भिजवून टाकू शकते ती. पण या कमी साहित्यातच मला मेथीची भाजी दोन मिनिटातच आज बनवायची आहे. तर भाजी पण आता टाकून घेतली, दोन तीन मिनटं होऊन गेले, ती चांगली शिजवून देते. शिजून झाले की थोडंसं आता मीठ टाकणार आहे भाजीला, जेवढं पाहिजे तेवढं आता मीठ टाकून घेते. मस्तपैकी कढई गच्च भरली होती, आता भाजी केवढी झाली आता बघा, कमी कमी होत झाली आहे भाजी मस्तपैकी. तर आता पाणी पण सुटलंय, तर आता पाणी आटेपर्यंत चांगली शिजवून देते. आता पाणी आटवून घेते. गॅस पण कमी ठेवलाय मी. तर आता मी मीठ टाकून घेते मस्तपैकी. भाजीला जेवढं लागतंय तेवढा अंदाज म्हणजे आपल्या भाजीनुसार मीठ टाकून घेते. आता मिक्स करून घेते. भाजीतलं पाणी पण सगळं आता आटत आलं या. तर शिजून देते आता भाजी चांगली. खूप छान आणि टेस्टी नुसते लसूण मिरचीची भाजी आहे आज बनवल्या मस्तपैकी झटकीपट दोनच मिनिटात. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.